1 ते 100 संख्यांमध्ये सर्वात मोठी संयुक्त संख्या व सर्वात लहान संयुक्त संख्या याच्यातील फरक किती? आता या ठिकाणी 1 ते 100 संख्यांचा चार्ट ठेवलेला आहे. मोठ्यात मोठी संयुक्त संख्या 100 आहे. आता संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे विभाजक 2पेक्षा अधिक असतात त्याला संयुक्त संख्या असं म्हणतात. मग या ठिकाणी 100 ही सर्वात मोठी संयुक्त संख्या आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या या ठिकाणी 1 ही संयुक्त नाही आहे, मूळ नाही, 2 ही मूळ सममूळ संख्या आहे, 3 ही मूळ संख्या आहे आणि 4 ही संयुक्त लहानात लहान संख्या आहे. म्हणून 100 वजा 4, 100 वजा 4 बरोबर 96. पर्याय क्रमांक फरक विचारला, 100 वजा 4 फरक 96, पर्याय क्रमांक 3 आहे त्याचं उत्तर. 71च्या मागे क्रमाने येणाऱ्या संयुक्त संख्या खालीलपैकी कोणती? आता 71च्या मागे विचारलं म्हणजे 61 ते 70, मग या ठिकाणी 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 या सगळ्या संयुक्त संख्या. याच्यामध्ये 61 आणि 67 ह्या काय आहेत? मूळ संख्या आहेत, 61, 67. पण या ठिकाणी क्रमाने मागे विचारलेलं आहे. 71, 73 ही मूळ संख्या आहे, मग संयुक्त विचारलेलं आहे, मग संयुक्त संख्या 70, 69 या संख्या आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर. 5 क्रमवार समसंख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती? आता 5 क्रमवार संख्या आपण देऊया. समसंख्या 2, 4, 6, 8 आणि 10. तर यांची आपण बेरीज करूया. 8 आणि 6 14, 14 आणि 4 18, 18 आणि 2 20, 20 पूज्य, हातचे 2, 2 आणि 1 3, उत्तर आलं 30. आता 30ला आपण 5 क्रमवार संख्या म्हणून 5ने आपण त्याला बघूया. 30 भागिले 5, 5च्या पाड्यात 30, 6 5 सका 30, वजा चिन्ह काढूया, शून्याचा शून्य, शून्याचा शून्य, उत्तर आलं 6. आता या ठिकाणी बघूया, पहिल्या संख्येची पाचपट आहे का? पहिली संख्या 2 आहे, पाचपट नाही. दुसरी संख्येच्या पाचपट आहे का? दुसरी संख्या 4 आहे, पाचपट आहे का? नाही. तिसरी संख्येची पाचपट, तिसरी संख्या 6 आहे, बघा 6 पंचा 30, मग आहे तिसऱ्या संख्येची पाचपट, मग पर्याय क्रमांक 3 आहे त्याचं उत्तर. 3 अंकी सर्वात मोठी विषमसंख्या व 3 अंकी सर्वात लहान विषमसंख्या यांच्यातील फरक किती? आता सर्वात मोठी विषमसंख्या 3 अंकी 999. आता सर्वात लहान विषमसंख्या विचारली, सर्वात लहान विषमसंख्या आता इथे या ठिकाणी 3 अंकी 100 ह्या समसंख्या आहे, मग 100च्या पुढचा अंक 101, म्हणजे 999मधून 101 आपण वजा करूया, मग फरक येईल 9तून 1 गेल राहिले 8, 9चे 9, 9तून 1 गेल राहिले 8, 898. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 2 अंकी सर्वात मूळ मोठी संख्या व सर्वात लहान 2 अंकी मूळ संख्येतील फरक किती? आता या ठिकाणी मोठी मूळ संख्या विचारली आहे, 2 अंकी, 2 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या 97 आहे, या ठिकाणी मी लिहिते 97. आणि सर्वात 2 अंकी लहान मूळ संख्या 11 ते 20 मधली 11 आहे, मग सर्वात लहान 2 अंकी मूळ संख्या 11 याची फरक विचारला म्हणजे वजाबाकी करायची. 7तून 1 गेला राहिले 6 आणि 9तून 1 गेला राहिले 8, 86 उत्तर. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.